The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
विश्वजित कदम साहेब, आपले बाळासाहेब, माजी कृषी व सहकार राज्यमंत्री, प्रमुख पाहुणे मोहनराव दादा कदम, माजी आमदार विधानसभा परिषद, प्रमुख पाहुणे खासदार विशालदादा पाटील, खासदार सांगली लोकसभा, प्रमुख उपस्थिती माननीय महेंद्रप्पा लाड, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, माननीय पृथ्वीराज पाटील, अध्यक्ष सांगली शहर काँग्रेस कमिटी, तसेच कुणाल चौधरी, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, नमस्कार, सचिव आमिर शेख, प्रदेश अध्यक्ष विद्यार्थी काँग्रेस कमिटी, आणि माननीय जितेश भैया कदम, तसेच आपल्या व्यासपीठावर असणारे माननीय बाळासाहेब बापू, जे के बापू आणि पुदाले साहेब आणि बाकीचे जे आदरणीय बसलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे काही नाव मी घेत नाही, तरी सगळ्यांनी त्याचबरोबर बाळासाहेब आपल्यावर अत्यंत प्रेम करणारे अंकलखोप, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे, भिलवडी, धनगाव, आम आमनापूर, कुंडल आणि आपल्या सर्व मतदारसंघातील जे तुमच्यावर अत्यंत प्रेम करतात ते सर्व लोक आज माझ्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मी प्रवेश करत असताना सर्व बहुसंख्य लोक आणि सर्व बंधू भगिनी हजर झाल्या, त्याबद्दल सरपंच अंकलखोप ह्या नात्यानं मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी लोकनियुक्त सरपंच राजेश्वरी सावंत तसेच दादासाहेब पाटील पतसंस्थेचे चेअरमन म्हणून गेली दोन वर्ष कार्यरत आहे. मुळातच माझ्या वडिलांच्यामुळे मला राजकीय आणि सामाजिक वारसा आहे आणि त्यांनी जपलेली जी लोक आहेत तळागाळातले, त्यांनी अत्यंत बाळासाहेब फार भरघोस मतानं मला सरपंच पदावर बसवलं आणि सरपंच पदावर सरपंच म्हणून मला संधी दिली ह्या गावातील काम होण्यासाठी. कोणताही गट तट पक्ष न पाहता मला त्या लोकांनी उच्चांकी मतानं विजयी केले. साहेब, मी गेली दोन वर्ष या गावाची लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करत आहे. आत्तापर्यंत मिळालेली सविस्तर माहिती बाळासाहेब ऐका आता मला. माहिती घेतल्यानंतर मला एक गोष्ट सर्व लोकांची पुढे नमूद करायची आहे की भाजप पक्षाच्या माध्यमातून फक्त दहा टक्के निधी आलेला आहे आणि गावातील सर्व नव्वद टक्के निधी माननीय बाळासाहेब यांच्या निधीतून मिळालेला आहे. पक्ष न पाहता अंकलखोपचा विकास हेच धोरण डोळ्यासमोर ठेवून त्यांनी फार मोठे सहकार्य केले. अशी परिस्थिती असताना राहिलेली तीन वर्षामध्ये गावाचा कायापालट करायचा असेल तर माननीय बाळासाहेबांच्या शिवाय मला तरी पर्याय नाही. म्हणून मी बिना अट बिना शर्त मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा विचार केला. या काळात माझ्याबरोबर काम करणारे काँग्रेस पक्षाचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांनी कधीही मला कोणत्याही तऱ्हेचा त्रास दिला नाही. त्याबद्दल माझ्याबरोबर असणारे जे सदस्य आहेत त्यांची मी आभारी आहे. सर्व सहकार्यांनी वेळोवेळी मला विकास कामासाठी साथ दिली. मी पक्षपाती न करता सर्वसामान्यांची कामे करत असताना मला काही लोकांनी अडथळे निर्माण केले, परंतु या लोकांना न जुमानता मी पारदर्शक व प्रामाणिकपणे गावाच्या विकासा विकासासाठी काम करत राहिले. आता पहिल्यांदा गावातील एक जिव्हाळ्याचा प्रश्न बाळासाहेब तुम्हाला मी सांगते. अंकलखोप ग्राम सचिवालय पूर्ण होणे महत्त्वाचे आहे. गोरगरिबांचे प्रश्न, बारा बलुतेदारांचे प्रश्न आपल्या माध्यमातून पूर्ण होतील याची मला खात्री आहे. गावातील सर्वांगीण विकासासाठी मी स्वखुशीने आणि अत्यंत आनंदाने राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश करीत आहे. माननीय बाळासाहेब, आपले सहकार्य सदैव माझ्यासोबत असावे. विकासाची गंगा अंकलखोप नगरी व परिसरात घरा घरोघरी तुमच्या रूपाने पोचवा तुम्ही पोचवावी हीच आम्हा सर्वांची अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.